प्रस्तुत कट्टा चळवळीचा या कार्यक्रमामध्ये सर्वांचं स्वागत. आज आपल्या कार्यक्रमामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि वर्ल्ड फिलॉसॉफी ऑफ बुद्धिस्ट या संघटनेचे सचिव, सेक्रेटरी माननीय राजरत्नजी आंबेडकर साहेब आपल्या सोबत आहेत चळवळीमध्ये चर्चा करण्यासाठी. सर, प्रथमतः तुमचं स्वागत आणि jaibhim.
jaibhim.
Sir, आज या कट्ट्यामध्ये आपण एक विषय घेणार आहोत. आता जसे तुम्ही इलेक्शनमध्ये तयारीला लागला आणि मनोजदादा जरांगे सोबत मोठ्या ताकदीने उभे आहात आणि आता जरांगे साहेबाचं 5 वाजता उपोषण संपणार आहे आणि खूप मोठी एक ताकद, एक लाट महाराष्ट्रामध्ये उभी झालेली आहे आणि आता एक OBC नेते लक्ष्मण हाके म्हणतात की कोण राजरत्न, आणि दुसरी गोष्ट म्हणले त्यांनी की राजरत्न आंबेडकरांनी आंबेडकर नाव लावायला नाही पाहिजे, कारण आंबेडकर नाव जे आहे ते वंचित लोकांच्या आरक्षणाच्या समर्थनात आहे आणि त्यामुळं राजरत्न आंबेडकर जर वंचित लोकांच्या आरक्षणाच्या विरोधात असेल तर त्यांनी आंबेडकर नाव नावे लावावं.
हम्म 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 अच्छा.
याच्याबद्दल काय म्हणतात तुम्ही?
सर्वांना jaibhim, नमो बुद्धाय, जय शिवराय. पहिला मुद्दा, आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण महाराष्ट्राभर ज्या अनुसूचित जातीच्या जागा आहेत की अनुसूचित जमातीच्या जागा आहेत, काही ओपन जागा आहेत, या मनोजदादांसोबत आम्ही त्या कंटेस्ट करणार आहोत. <coughs> मनोजदादांचं आज 5 वाजता त्यांचं उपोषण संपुष्टात येत आहे. ही केवळ मराठा समुदायासाठी नाही तर आमच्यासाठी ही आनंदाची गोष्ट आहे. आणि विधानसभेची लढाई म्हणजे ज्यांना आपण अधिकार मागतोय ते विधानसभेत बसलेत आणि आम्ही उपोषण रस्त्यावर करतोय आणि म्हणून कुठेतरी ही लढाई बरोबरीची झाली पाहिजे. आमचा आवाजही त्या विधानसभेमध्ये असला पाहिजे, आमचे खरे प्रतिनिधी त्या विधानसभेमध्ये असले पाहिजेत. त्याकरिता आम्हाला त्या तयारीने जावं लागणार आहे. आज ज्या समस्येतून मराठा समुदाय जातोय, आमचा बौद्ध बांधव म्हणा किंवा ज्याला आपण दलित म्हणतो, तेही त्याच समस्येतून जात आहेत. मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून त्यांची मागणी आहे आणि आमचं आरक्षण संपुष्टात होत चाललेलं आहे, संपत चाललेलं आहे. कारण आरक्षण लागू होतं सरकारी संस्थानांमध्ये, सरकारी संस्थानच या देशामध्ये बंद पडलेली आहेत, विकली चाललेली आहेत. त्यामुळे आमचा आणि त्यांचा लढा एकच आहे. आरक्षण आमचा लढा आहे की आरक्षण टिकलं पाहिजे, यांचा लढा आहे आरक्षण मिळालं पाहिजे. त्यामुळे आमचं कुठेही समस्या वेगवेगळ्या नाहीत. त्यामुळे दादांसोबत आम्ही पहिल्या दिवसापासून आहोत. मराठा आणि महार, मी जाणीवपूर्वक महार शब्द वापर करतोय, अन्यथा आम्ही महार शब्द वापरत नाही. आम्ही दीक्षेनंतर बौद्ध म्हणून स्वतःला घेतो. पण स्वतः बाबासाहेब आंबेडकरांनी कास्टेज इन इंडिया या त्यांच्या थिसिसमध्ये महाराष्ट्र या शब्दाची फोड केलेली आहे की महाराष्ट्र हा कशामुळे तयार झाला, तर महार आणि रठ्ठ म्हणजे आजचा मराठा हे दोन समुदाय या महाराष्ट्र या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात राहत होते, नांदत होते, गुण्यागोविंदानं राहत होते आणि म्हणून या राज्याचं नाव महारठ्ठ, महारठ्ठ, महाराष्ट्र अशा पद्धतीने त्याचा अपभ्रंश होऊन महाराष्ट्र झाला. त्यामुळे या दोन समुदायांचा हा राज्य आहे, पण या राज्यातून या दोन समुदायांनाच संपवण्यात आलेलं आहे. आज जरांगेंच्या आंदोलनामुळे हे दोन समुदाय पुन्हा एकत्रित आलेत आणि पुन्हा तो महाराष्ट्र, खरा महाराष्ट्र तो आज या महाराष्ट्रामध्ये बघायला मिळेल. दुसरा विषय ओबीसींचा आरक्षणाचा आहे. मुळात हे जी 4-5 डोकी उभी केलेली आहे रस्त्यावर, कुठेही ओबीसी आणि मराठा असा वाद नाही, ओबीसी आणि दलित असा वाद नाही, कुठेही गावागावामध्ये हे वाद नाही. केवळ या मराठा आरक्षणाला कोणीतरी विरोध करावा, दलित विरोध करणार नाही, अनुसूचित जातीची लोक विरोध करणार नाही, अनुसूचित जमातीची लोकही विरोध करणार नाही, कारण ते स्वतः आरक्षणाचे समर्थक आहेत. ते आरक्षणाचे समर्थक आहेत, म्हणून या दोन समुदायांना वापर करता येणार नाही. ओबीसींना असं भडकून द्यायचं की मराठा जर ओबीसीमध्ये आला तर ओबीसीचं आरक्षण संपेल, असं कधीही कुठेही झालं नाही. आज अनेक राज्यांमध्ये अनुसूचित जातीचे असतील, अनुसूचित जमातीचे असतील, ओबीसीच्या सूचीमध्ये अमित शहाने स्वतः काही जाती हिमाचलमध्ये घुसून टाकलेल्या आहेत, त्यावेळेस तिथे कुणाचंही आरक्षण संपलं नाही. आणि हे आरक्षण संपेल म्हणून हे केवळ 2-4 डोकीच ओरडतायत, समाज ओरडत नाही. आणि यांचं आंदोलन कुठेतरी हे फडणवीस प्रायोजिक आहे, स्पॉन्सर्ड आहे. आणि म्हणून या लोकांचं ज्यावेळेस आम्ही जरांगेंना पाठिंबा देतोय, मग यांचं म्हणणं काय की आम्ही आठवलेंना ओळखतो, आम्ही प्रकाश आंबेडकरांना ओळखतो, आम्ही कवाडेंना ओळखतो, हा कोण राजरत्न आंबेडकर? आणि यांचं जर म्हणणं असेल की आंबेडकर नाव यांनी लावू नये, माझ्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेले ॲफिडेव्हिट्स आहेत ज्यात बाबासाहेब आंबेडकर मराठ्यांनाही आरक्षण मिळावं असं बाबासाहेबांनी ॲफिडेव्हिट देऊन कबूल केलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये स्वतः जात असताना शंकरराव जाधव मराठ्यांचे प्रतिनिधी यांना बाबासाहेबांनी सोबत घेतलं का, तर मी अस्पृश्य समाजाची बाजू मांडेन, तुम्ही मराठा समुदायाची बाजू मांडा, याकरिता बाबासाहेबांनी शंकरराव जाधवांना सोबत नेलं. मग हाकेंचं जर म्हणणं झालं तर मग बाबासाहेब आंबेडकरांच्याही नावापुढे आंबेडकर लावू नये असं हाके म्हणतायत, असं समज संपूर्ण देशाचा होईल. आणि म्हणून केवळ कुणाच्या तरी पैशांवर आपण बसलेलो आहोत आणि केवळ आपण कुणाच्या तरी इशाऱ्यावर काम करत आहोत, म्हणून आपण बाबासाहेबांच्या कारकिर्दीवर हा प्रश्नचिन्ह उभा राहू नये, उभा करू नये असं माझं आव्हान असेल. दुसरं की ते मला ओळखत नाही, ते खरंच आहे, मी याला डिनाय करत नाही, मी त्यांना ओळखत नाही, कोण आहेत काय आहेत. हाकेंचं आणि आमचं काही पर्सनल वैर नाही, मी त्यांना कधीही बघितलं नाही, त्यांनी मला बघितलं नाही. ते खरंही बोलतायत, खरं याच्यासाठी बोलतायत कारण मी कधीही देवेंद्र फडणवीसचा जो सागर बंगला आहे मी कधीही तिकडे गेलेलो नाही, मी कधीही RSSचं हेडक्वार्टर रेशीम बागेला गेलो नाही. मग त्यांचं आणि माझी भेट होणं शक्यच नाही. ज्या बंगल्याच्या आणि ज्या हेडक्वार्टरच्या आदेशावर ही लोक उपोषणाला बसलेली आहेत, काही लोक ओबीसी आरक्षण बचावाच्या यात्रा काढतायत, ही लोक ज्या ठिकाणाहून रसद मिळवतात त्या ठिकाणी मी दिसतच नाही, मी त्या ठिकाणी जात नसल्यामुळे साहजिकच ही लोक मला ओळखणार नाहीत आणि म्हणून मी त्यांचं स्वागत करतो. पण त्यांचं हे जर म्हणणं असेल की आंबेडकर नाव असून तुम्ही वंचित समुदायाची जर बाजू घेत नसाल तर तुम्हाला आंबेडकर नाव लावू नये, मग हे तर सरळ सरळ प्रश्नचिन्ह त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांवर उभा केलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी मराठ्यांना आरक्षण मिळावं याकरिता बाबासाहेबांनी स्वतः पुढाकार घेतलेला आहे. ओबीसींना आरक्षण देत असताना 341 कलम बनवत असताना बाबासाहेबांनी कुठेही मराठा समुदायाला बाहेर ठेवलेलं नाही. उलट त्यांची त्यावेळची ती मानसिकता होती की आता आम्हाला आरक्षणाची गरज नाही म्हणून आम्ही त्या सूचीमध्ये येऊ इच्छित नाही, पण आज ती खरंच परिस्थिती आहे. आणि म्हणून मला वाटतं मी हाकेंना किंवा त्या ही जी प्रायोजिक नेते मंडळी उभी केली त्यांना उत्तर देत नाही, परंतु ओबीसी समुदायानेही मन मोठं करून त्या पद्धतीने याही वर्गाला आरक्षण मिळावं याकरिता. आणि मला वाटतं महाराष्ट्रामध्ये गावाखेड्यात हा कुठेही प्रश्न नाही, कुठेही दंगलीचं स्वरूप मला दिसलं नाही, कोणीही एकमेकांची माथी फोडत नाहीये, कोणी एकमेकांना मारत नाही. मराठा, ओबीसी, दलित ही सगळी गुन्ह्या गोविंदांनी राहत आहेत. हे केवळ दंगली निर्माण व्हाव्या म्हणून सागर बंगल्याहून आणि रेशीम बागेतून यांना कामाला लावलेलं आहे.
धन्यवाद सर, आज तुम्ही आमच्या चळवळीच्या कट्ट्यामध्ये चर्चा करायसाठी आलात आणि खूप चांगलं एक समाजाला या कोणी हे जे लोक आहेत, ठराविक लोक जे अपप्रचार करणार त्यांच्यासाठी चांगलं उत्तर दिलेले आहे. धन्यवाद, परत तुमचं स्वागत.
Thank you. Jai Bhim, Namo Buddhaya, Jai Shivray.